मी केलेच नाही काही, मी केलेच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत गेला. मी केलेच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत गेला. मी देत राहिले आकार तयांना, तो मजला घडवत गेला. मी देत राहिले आकार तयांना, तोच मजला घडवत गेला. मी केलंच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत राहिला. दिली त्याने कधी वाट वाकडी तिकडी, दिली त्याने कधी वाट वाकडी तिकडी, ओबडधोबड. मी चालत राहिले विश्वास ठेवून त्याच्यावर. मी चालत राहिले विश्वास ठेवून त्याच्यावर. तो मला घाटाघाटाच्या वळणाने, तो मला घाटाघाटाच्या वळणाने शिखरावर पोहोचवत गेला. मी केलंच नाही काही, मी केलंच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत गेला. मी घेतला भरून श्वास अभिमानाचा, मी घेतला भरून श्वास अभिमानाचा, पोहोचताच वरती. मी घेतला भरून श्वास अभिमानाचा, पोहोचताच वरती. मी पाहताच खाली, मी पाहताच खाली, मोठी वाटू लागली मलाच माझी हस्ती. त्याने मला खाली उतरवलं, त्याने मला खाली उतरवलं, खाली उतरवून माझा सगळा अभिमानच रिता केला. मी केलंच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत गेला. मी फक्त ठेवली श्रद्धा, मी फक्त ठेवली श्रद्धा आणि विश्वास त्याच्यावर. मी फक्त ठेवली श्रद्धा आणि विश्वास त्याच्यावर. सोबतीला होते कष्ट, सोबतीला कष्ट, प्रामाणिकपणा आणि नीतिमत्तेची गाठोरी. सातत्याची सोबत जराशी आणि जिद्द आहे उरी. सोबतीला होते कष्ट, प्रामाणिकपणा आणि नीतिमत्तेची गाठोरी. सातत्याची सोबत जराशी आणि जिद्द आहे उरी. तो आपोआपच मला यशाची शिडी चढवत गेला. तो आपोआपच मला यशाची शिडी चढवत गेला. मी केलंच नाही काही, तो मला घडवत गेला. मी बनून राहिले भिकारी फक्त, मी बनून राहिले भिकारी फक्त, मागत गेले सद्बुद्धी आणि सुविचार. आचरण शुद्ध असावे, आचरण शुद्ध असावे, दूर कपट असावे, सोबतीला नसावा अविचार.
घडत जावे सत्कर्म, दान पुण्य माझ्या हातून वारंवार. मी फक्त बनून राहिले भिकारी, मागत गेले सद्बुद्धी आणि सुविचार. आचरण शुद्ध असावे, दूर असावे कपट अविचार. घडत जावे सत्कर्म, दान पुण्य माझ्या हातून वारंवार. आवडला असावा त्याला हा भिकारी बहुधा, आवडला असावा त्याला हा भिकारी बहुधा, म्हणूनच तो माझी झोळी भरत गेला. मी केलंच नाही काही, तो मला स्वप्न दाखवत गेला. मी देत राहिले आकार फक्त तयांना, तो मजला घडवत गेला. मी देत राहिले आकार फक्त तयांना, तोच मला घडवत गेला, तोच मला घडवत गेला. मी केलंच नाही काही.